लिंगाची स्थापना करायची. मग रावण ज्यावेळेस रामचंद्र प्रभूच्या हाताने गतप्राण झाला, रावण धारातीर्थी पडल्याच्या नंतर बिभीषणाला बोलवून घेतलं. बिभीषणा, एकाच वेळेस एका कोटिलिंगाची स्थापना करायची आहे. मग रंभापुरीच्या रेणुकाचार्यांना बघा एवढ्यामध्ये अगस्ती नावाच्या ऋषीने निमंत्रण दिलं. रंभापुरीचे रेणुकाचार्य त्या रावणाच्या नगरीमध्ये आले आणि कोटी रूप घेऊन एका एवढ्यामध्ये एका तासामध्ये कोटी लिंगाची प्राणप्रतिष्ठा केली. अशा प्रकारचं बघा मोक्षाची ज्याला इच्छा आहे त्यांना 1 कोटी लिंगाची पूजा करावी. म्हणजे शिवाच्या नामाशिवाय एक पळभर राहू नये. शिवदास म्हणे शिवनामाविना पळभरी जाण राहू नये. पृथ्वीची इच्छा करणाऱ्यांनी 1000 एवढ्यामध्ये बघा अशा प्रकारचं तीर्थयात्रा करणाऱ्यांनी बघा एवढ्यामध्ये अशा प्रकारचं सतत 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 भगवंताचं नामस्मरण. नमः शिवाय सतत अभ्यासे सर्व उपाधीला त्यजुनी पावला. आणि अशा प्रकारचं बघा एवढ्यामध्ये नमः शिवाय सतत अभ्यासे सर्व उपाधीला त्यजुनी पावला जीव अनादी सोहम वृत्तीला. सोहम जपता नाम शिवाचे आत्मत वीरमला म्हणून जपा तुम्ही नमः शिवाय सांगे जगताला. आपलं दारिद्र्य जर आपल्याला घालवायचं जर असेल ना, 5000 लिंगाची स्थापनाची पूजा करायची. नित्य पूजेचं बघा एक लिंग पाप नाहीसं करते. एका लिंगाची पूजा जर रोज केली, ज्ञानेश्वर महाराज सांगतात नित्य नेमनामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळे, लक्ष्मी वल्लभ तया जवळे. नियम पाहिजे. ज्याला नियम आहे त्याला यम नाही आणि ज्याला नियम नाही त्याला यम आहे. कुठल्याही कार्याचा नियम पाहिजे. नियमानं करणं गरजेचं आहे बरं.
शिवदास म्हणे नेम हाची तीर्थासी उत्तम. शिवलिंगाच्या नित्यपूजनानं सगळ्या संकटातून आपल्याला मुक्तता मिळते बरं, सगळ्या संकटातून. आलिया संकटा, आलिया संकट, नाम घेई नीलकंठा, नाम घेई नीलकंठ. कुठलंही संकट तुमच्यावर येऊ द्या, त्या संकटातून मुक्त होण्यासाठी त्या नीलकंठाचं नाम घ्यायचं सांगितलं. बघा, आपण या भवसागरात वाहत चाललो बरं, या भवसागरातून आपल्याला तरून जायचं आहे. आमचे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरिलो गुरुकृपे. अशा प्रकारची ही गुरुकृपा या भवसागरातून तरुण जाण्यासाठी बघा, एवढ्यामध्ये सर्व देवता, सगळ्या देवांनी लिंगाची पूजा केलेली आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक त्या भगवान परमात्म्यानं पंढरीशानं आपल्या मस्तकावर लिंग धारण केलेलं आहे. रामचंद्र प्रभूने आपल्या दंडावर धारण केलेलं आहे. कृष्णानं सुद्धा तुम्हाला सांगतो शिवलिंगाची आराधना केलेली आहे. असे या जगामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि इंद्रादी सुरवर करीती सत्कार बहु त्याचा. सगळ्यांनी बघा साधना केलेली आहे शिवलिंगाची पूजा.